खुलताबाद तालुक्यातील सुलतानपूर येथील कैलासवासी साहेबराव पाटील विद्यालयात राजमाता जिजाऊ व स्वामी विवेकानंद यांची जयंती मोठ्या उत्साहात साजरी करण्यात आली आहे. यांच्या प्रतिमेला मान्यवरांच्या हस्ते पुष्पहार अर्पण करून जयंती साजरा करण्यात आली. तर विद्यालयातील विद्यार्थिनी कुमारी भाग्यश्री पुरंदरे, वैष्णवी चव्हाण, दीपाली चव्हाण, पूजा भवर, निरंजनी जाधव, गायत्री लगड, कोमल चव्हाण, साक्षी वेताळ, आल्फिया शेख, समर्थ वेताळ, शरयू जाधव, पूजा चव्हाण, ऋतुजा जाधव, प्रियंका जाधव, समीक्षा चव्हाण, मयूर चव्हाण, रोहिदास जवरे यांनीही राजमाता जिजाऊसाहेब व स्वामी विवेकानंद यांच्या कार्याला उजाळा दिला. कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी विद्यालयाचे प्रभारी उपमुख्याध्यापक दादासाहेब रहाणे. यावेळी कैलासवासी साहेबराव पाटील विद्यालयाचे प्रभारी मुख्याध्यापक दादासाहेब रहाणे यांनी आपल्या अभ्यासपूर्ण उत्स्फूर्त भाषणाने विद्यार्थी व उपस्थितांचे मने जिंकली. त्याचप्रमाणे विद्यालयाच्या मुख्याध्यापकांनी आपण नेहमीच महापुरुषांचे आदर्श, विचार, गुण आपल्या जीवनात आचरणात आणले पाहिजे असे सांगितले. कार्यक्रमाचे सूत्रसंचालन कल्याणी जाधव, प्रियंका जाधव, सानिका माळकर यांनी केले तर रोहिदास जवरे यांनी आभार मानले. Ramlal Nimbhore, A I news, Khultabad.